नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. रमजान ईद निमित्त धुळ्यात नई उम्मीद संस्थेतर्फे शिरखुर्मा साहित्याचे करण्यात आले आज वाटप. गरीब, अनाथ, विधवा, अपंग आणि वृद्धांना रमजानच्या पवित्र महिन्यात ईदचा आनंद मिळावा यासाठी धुळ्यातील नई उम्मीद एज्युकेशन वेलफेअर सोशल संस्थेच्या वतीने शिरखुर्मा साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत सुमारे साठ गरजू कुटुंबांना काजू, बदाम, खारीक, खोबरे, शेवाळ्या, साखर, तूप, इलायची आदी साहित्य वितरित करण्यात आलेले असून संस्थेचे ॲडव्होकेट इम्रान शेख यांनी समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने हा उपक्रम राबविलेला असून भविष्यात देखील असे कार्य सुरू राहणार असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट इम्रान शेख यांनी प्रसार माध्यमांना दिली. ओके.
मी ॲडव्होकेट इम्रान शेख. आम्ही नई उम्मीद एज्युकेशनल वेलफेअर सोसायटी धुळेच्या वतीने समाजातील सर्व घटकातील लोकांना प्रत्येक वर्षी ईदच्या या शुभ अवसरमध्ये त्यांची जी गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी आणि त्यांची जी ईद आहे ती आनंदमयरित्या साजरी करण्यात यावी या अनुषंगाने आम्ही इथं समाजाच्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन ईदसाठी शिरखुर्म्याचं इथं आपण जे पदार्थ असतात ते आपण त्यांना फ्रीमध्ये देत असतो. हे करत असताना आपल्याला राष्ट्रीय एकता, एकात्मता आणि बंधुभाव आणि सामाजिक जी काही बांधिलकी आहे ती जपून आपण या ठिकाणी काम करत असतो. नई उम्मीद सोसायटी एज्युकेशन सोसायटी धुळ्याला समाजातील प्रत्येक घटकाकडून आर्थिक मदत ही भेटत असते. मी त्या या माध्यमातून, आपल्या माध्यमातून त्या सर्व आम्हाला मदत करणाऱ्या लोकांना परत एकदा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना ईदच्या आनंदमयी शुभेच्छा देतो.